सर्वांना ओम साईराम. आज आपल्या Sai Ashraya परिवार येथे श्रावणी सोमवार या दिवशी आपला रक्षाबंधनाचा पवित्र सण या ठिकाणी अतिशय आनंदाने साजरा झाला. ओम साईराम. आज पवित्र असा श्रावणी सोमवार, त्याचबरोबर पवित्र असा आपला रक्षाबंधनाचा सण असा दुग्ध शर्करेचा योग या ठिकाणी आपल्याला आलेला आहे आणि त्यानिमित्ताने साईबाबांच्या कृपा आशीर्वाद, भोलेनाथाचा आशीर्वाद या आशीर्वादाने आपण या ठिकाणी आज सुखी समाधानाने जगत आहोत, खूप आनंदाने सण साजरा करत आहोत. आणि अशा या रक्षाबंधनाच्या पवित्र सणाला आज आपल्या Sai Ashraya परिवार येथे खूप असे अतिथी भेट देण्यास आले आणि त्यांनी देखील आपल्या साई आश्रयातील निराधार मुले मुली, आजी आजोबा, दिव्यांग बांधव व काही महिला यांच्यासोबत हा रक्षाबंधनाचा सण अतिशय आनंदाने साजरा झाला. तेव्हा आज आपल्या Sai Ashraya परिवारामध्ये येवला येथील जनकल्याण समितीचे सहकारी तसेच आपले आदरणीय हबप बाळकृष्ण महाराज सुरासे, त्याचबरोबर आमचे मित्र चार्टर्ड अकाउंटंट चेतन भाऊ काळवागे हे देखील या ठिकाणी Sai Ashraya परिवारामध्ये रक्षाबंधन साजरा करण्याकरता आले. अतिशय आनंदाने आपण या ठिकाणी या आजींसोबत, महिलांसोबत, या मुलींकडून अतिशय छान प्रकारे आनंदाने रक्षाबंधन साजरा केला, छान प्रकारे ओवाळून घेतलं. अशा वेळी सर्वजण आनंदी दिसून येत होते. याचबरोबर जनकल्याण समितीचे सहकारी यांनी देखील आपला हा रक्षाबंधन सण या ठिकाणी या आजींसोबत साजरा केला. आपण पाहू शकता या ठिकाणी आजींना त्यांनी साडी म्हणून उपहार देखील या ठिकाणी दिला आणि काही आजींच्या डोळ्यांमध्ये आनंदी अश्रू या ठिकाणी दिसून येत होते. अशा प्रकारे या ठिकाणी मुलांसोबत, आजी आजोबांसोबत या सर्वांनी खूप छान असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. छान असा कार्यक्रम या ठिकाणी झाला. या ठिकाणी अनाथाश्रम असं कधीही कोणाला वाटणार नाही असा प्रसंग या ठिकाणी नेहमी घडून येत असतो आणि तो आपल्या साईबाबांच्या कृपेनेच होत असतो. असे कार्यक्रम, असे सण उत्सव आपण या ठिकाणी नेहमी साजरे करत असतो, जेणेकरून या मुलांना, या आजी आजोबांना या ठिकाणी कधीही असं वाटू नये की आपल्याला कोणीही नाही. या ठिकाणी आपण बाबांच्या कृपेने तर सगळं काही करतोच आहे, परंतु जेणेकरून जे काही लोक या ठिकाणी येतात, भेटतात, त्यांना प्रेम देण्याचा प्रयत्न करतात, त्यांना आशीर्वाद देण्याचा हे करतात, त्यांना सहकार्य करतात. अशांमुळे मी मला असं वाटतं की आपल्या साई आश्रयातील परिवारातील सर्व मुलांना, आजी आजोबांना आपल्याला कोणीही नाही असं काही सम समजण्याचं कारण नाही. कारण हे जे दानशूर लोक येत असतात, हे जे मार्गदर्शन करणारी मंडळी येत असतात, हे जे सण उत्सवाला भेट देणारी लोकं असतात, हे आपल्या मामा, काका, भाऊ अशा अनेक नात्यांच्या आधारावर या ठिकाणी येतात आणि आपल्याला एक आधार आणि एक आनंद देण्याचं काम या ठिकाणी ते करत असतात.
खरोखर या चिमुकल्यांनी ज्या प्रकारे रक्षाबंधन या ठिकाणी राखी बांधून साजरं केलं, त्याचप्रकारे अनेक ठिकाणी देखील अशाच प्रकारे हा सण साजरा व्हावा अशी आम असं आम्हाला वाटतो. कारण आज आपण पाहतो समाजामध्ये खूप दुःख प्रत्येक ठिकाणी दिसून येतं. छोट्या छोट्या गोष्टींसाठी भाऊ बहिणीवर नाराज असतो, छोट्या छोट्या गोष्टींसाठी बहीण भावावर नाराज असते आणि आपल्या ह्या पवित्र सणाला देखील ते साजरा करत नाही आणि ते त्यापासून लांब राहतात. खूप अत्यंत अत्यंत वाईट अशी परिस्थिती आपण बघत असतो. परंतु समाजामध्ये खरोखर हा सण सर्वांनीच साजरा केला पाहिजे. आपले दुःख थोड्याकरता का होईना बाजूला ठेवून आपण आपल्या भावासाठी, आपल्या बहिणीसाठी त्या ठिकाणी तो तो सण आनंदाने साजरा केला पाहिजे. या ठिकाणी आपल्याला या मुलांकडून हे खूप काही शिकण्यासारखं या ठिकाणी नक्कीच आहे. आपण नेहमी आपल्या बहिणीला, आपल्या भावाला नेहमी त्यांचं त्यांना जपलं पाहिजे. फक्त या रक्षाबंधनाच्या दिवशीच आपण आवडीने, प्रेमाने किंवा त्यांच्याशी बोलणं, त्यांना छान छान शुभेच्छा देणं किंवा तेथील वातावरण आनंदी ठेवणं हे फक्त एका दिवसापुरतं नसावं. तर रक्षाबंधनासारखा सण हा नेहमी प्रत्येक दिवशी आपल्या भाऊ आणि बहिणीसाठी हा पवित्र असावा, सुरक्षित असावा असं मला वाटतं. आणि खरोखर पुन्हा एकदा मी सर्वांना खूप खूप या रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो. आपण पहा या मुलांच्या मुलींच्या चेहऱ्यावरचं आनंद बघा, कशा पद्धतीने ते आज या सण उत्सव या ठिकाणी साजरा करत आहे. आम्ही फक्त नाममात्र या ठिकाणी खूप फक्त बसलेलो आहे, परंतु सर्व काही ही मुलं आपल्या हातून हा कार्यक्रम, हा सोहळा या ठिकाणी घडवून आणत आहे. छान प्रकारे या ठिकाणी वातावरण त्यांनी तयार केलं आणि खरोखर हा तुम्हा सर्वांचा सहकार्य, तुम्हा सर्वांचे आशीर्वाद या साई आश्रया परिवाराला भेटले. साईबाबांचा कृपा आशीर्वाद तर नेहमीच आहे, म्हणूनच हा छोटासा साई आश्रया परिवार आज या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे कार्य करत आहे. आपण पाहू शकता की ह्या साई आश्रया परिवारामध्ये आजपर्यंत दोनशे साठ लोकांची या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. त्यामध्ये मुलं मुले असतील, आजी आजोबा असतील, दिव्यांग बांधव असेल, हे या ठिकाणी खूप आनंदाने राहतात आणि यांचं पालनपोषण करण्याची जबाबदारी ही साईबाबांनी आपल्यावर सोपवली आहे. धन्यवाद.